श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. लखपती दिदींच्या जळगावमधल्या देशव्यापी मेळाव्यात प्रधानमंत्र्यांची उपस्थिती, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागातर्फे जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कारांचं वितरण, नेपाळमध्ये देवदर्शनासाठी गेलेल्या जिल्ह्यातल्या 27 भाविकांवर काळाचा घाला आणि जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून कृषी विभागातर्फे रानभाजी महोत्सवाचं आयोजन. या होत्या गेल्या महिनाभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
मातृशक्तीने नेहमीच देशाला प्रेरणा दिली आहे, म्हणूनच देशाची तिसरी आर्थिक शक्ती मजबूतीच्या मार्गावर आहे. या शक्तीवर कोणी अत्याचार करत असेल तर ते अक्षम्य पाप आहे. म्हणूनच देशातील विविध राजकीय पक्ष तसेच सत्ता केंद्रांनी महिलांवर अत्याचार करणाऱ्या आणि त्यांना मदत करणाऱ्यांचा हिशोब घ्यावा, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व पक्षांना जळगावातून आवाहन केले. जळगाव येथे लखपती दिदींच्या देशव्यापी मेळाव्यात ते बोलत होते. राज्यपाल CP Radhakrishnan, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह केंद्र आणि राज्य सरकारमधील अनेक मंत्री उपस्थित होते. कुंभार जसा मातीला आकार देऊन त्यापासून वेगवेगळ्या मौल्यवान वस्तू तयार करतो, त्याचप्रमाणे शिक्षक देखील विद्यार्थ्यांना आकार देऊन त्यांच्या माध्यमातून देशाचे उद्याचे भवितव्य निर्माण करीत असतात. त्यामुळे देशाला विकसित शिक्षकांचा मोठा वाटा आहे, असे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केले. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग यांच्यातर्फे आयोजित जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून मंत्री महाजन बोलत होते. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार लताताई सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील आदी उपस्थित होते. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्वांशी संवाद साधला. नेपाळमध्ये देवदर्शनासाठी गेलेल्या जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्याच्या भाविकांची बस नेपाळमधील मत्स्यागंडी या नदीमध्ये कोसळली. या अपघातात 27 भाविकांचा मृत्यू झाला. माहिती मिळताच केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे तातडीने नेपाळ येथे घटनास्थळी रवाना झाले होते. जळगाव ते जालना नवीन लोहमार्गासाठी आता केंद्रीय मंत्रिमंडळाने ग्रीन सिग्नल दिला आहे. रेल्वे बोर्डाच्या प्रस्तावावरती केंद्र सरकारने शिक्कामोर्तब केले असून या प्रकल्पासाठी सुमारे 7,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या रेल्वेमुळे पूर्व मराठा मध्यम रेल्वेच्या महत्त्वपूर्ण जळगाव जंक्शनच्या माध्यमातून उत्तर प्रदेश आणि विदर्भाशी थेट जोडला जाणार आहे. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत कृषी विभाग प्रकल्प संचालक आत्मा यांच्यातर्फे रानभाजी महोत्सव करण्यात आला. आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन झाले. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यावेळी उपस्थित होते. महोत्सवात जळगाव जिल्ह्यातील 70 शेतकरी आणि कृषी शेतकरी गटांनी रानमेवा, रानफळ, रानभाजी तसेच त्यापासून तयार होणाऱ्या पाककृती विक्रीसाठी उपलब्ध करून दिली होती.
जळगाव जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीनंतर 28,000 मतदार वाढले आहेत. आता जिल्ह्यात 35,53,719 मतदार आहेत. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यात 3564 मतदान केंद्र होती, आता त्यात 125ने वाढ झाली असून 3677 मतदान केंद्र आता निश्चित करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पत्रकारांना दिली. निवडणूक उपजिल्हाधिकारी अरविंद अंतुर्लीकर, जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील यावेळी उपस्थित होते. श्रावणातल्या नागपंचमीनंतर रविवारी कानबाई उत्सव मोठ्या भक्तिभावाने नागरिकांनी घरोघरी साजरा केला. यानिमित्त बाहेरगावी असलेले कुटुंब एकत्र आले होते. भाविकांनी दिवसभर उपवास करून सायंकाळी कानबाईचे पूजन करून आरती केली आणि नंतर पुरणपोळी खारीचा नैवेद्य दाखवला. अनेक ठिकाणी महिलांनी एकत्र येत कानबाईची गाणी म्हणत रात्र जागवली. ढोल ताशांचा गजर आणि गणपती बाप्पा मोरया, आला रे आला गणपती आला चा जयघोष करत भक्तिमय वातावरणात सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे शनिवारी सर्वत्र मोठ्या दिमाखात आणि थाटामाटात आगमन झाले. यंदा जिल्ह्यात 2893 मंडळांतर्फे गणेशोत्सव साजरा होत आहे. यापैकी 2004 सार्वजनिक तर 427 खाजगी मंडळं आहेत. तर 162 गावांमध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवला जात आहे. क्रांती दिन विविध संस्था संघटनांच्या मोर्चांनी गाजला. शेतकऱ्यांनी विविध योजना अंतर्गत थकीत अनुदानाच्या मागणीसह अन्य मागण्यांसाठी मोर्चा काढला, तर वंचित उपेक्षित घटक म्हणून कामगारांनीही मोर्चा काढून शासनाला विविध मागण्यांसाठी साकडे घातले. क्रांती दिनानिमित्त जळगाव काँग्रेसतर्फे शहीद स्मारकाजवळ क्रांतिकारकांना मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आले. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
श्रोते हो, याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.